नमस्कार, मी आठवण या चॅनलवरनं आपल्याकडे आलेले आहे आणि आपण आठवणी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या लोकांच्या आठवणी संग्रहित करत आहोत आणि त्या वेगवेगळ्या लोकांकडनं आल्यामुळे अर्थातच वेगवेगळ्या आठवणी असतात आणि त्यांचा संग्रह करून आपण तो संग्रह करतो. आणि आज ह्या चॅनलवर आपण Shubhada Ejrekar यांना आपण बोलवलेलं आहे. तरी मॅडम, आपलं ह्या आठवण या चॅनलवर स्वागत आहे आणि आपण आपला जीवन प्रवास किंवा आपल्या जीवनात ज्या ज्या काही आठवणी असतील, म्हणजे घटना घटनांच्या शेवटी आठवणी होतात, त्या आपण सांगितलात तर आम्हाला खूप आवडेल आणि आपण आपला जीवन प्रवास आणि आठवणी अवश्य सांगाव्यात. आम्ही सगळे उत्सुक आहोत ऐकण्यासाठी.
नमस्कार, मी Shubhada Ejrekar. तुम्ही आज आपल्या आठवण या चॅनलवर मला बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आठवण हा शब्दच एक इतका सुंदर आहे की त्याच्यामध्ये पूर्ण सगळे आपल्या बालपणापासूनच्या आठवणी गुंफलेल्या असतात. आता ही आठवण म्हणजे आपल्या लहानपणची असते, शाळेची असते, कॉलेजमधली असते, तेव्हा केलेल्या गमती जमती असतात, सगळ्या आठवणी आहेत आणि त्या अगदी आठवण हे म्हणलं की ताज्या होऊन जातात. पण आज मी या चॅनलवरती ज्या आठवणी सांगणार आहेत किंवा जो माझा जीवन प्रवास सांगणार आहे तो आपण स्वामींपासून सुरू करूया.
हो, काहीच हरकत नाही.
स्वामी स्वामी म्हणलं की नावातच सगळं आहे आणि त्यांचं जे आहे अशक्यही शक्य करतील स्वामी. ते प्रत्येक आमच्या आयुष्यामध्ये म्हणा किंवा आतापर्यंतच्या प्रवासामध्ये त्यांनी शक्य करून दाखवलेलं आहे. ॲक्च्युली माझी म्हणजे श्रद्धा नव्हती असं नाही म्हणता येणार, श्रद्धा होती, पण हे या श्रद्धेकडे मी वळाले हे अगदी ॲक्सिडेंटली वळाले. मी जिथे नोकरी करत होते त्या ठिकाणी एक सर होते, तर ते स्वामींचं खूप करायचे, स्वामी भक्तच होते. मग त्यांनी एकदा मला पुस्तक वाचायला दिलं, ते मी पुस्तक वाचलं आणि त्यानंतर मात्र मी पूर्ण स्वामी भक्त झाले असं म्हणायला हरकत नाहीये. आणि ती सेवा सगळे ते करवून घेतात माझ्याकडनं असं मी म्हणेन. आणि हे करत असताना माझी खूप इच्छा होती की आपण अक्कलकोटला जावं, पण काही दोन तीन वेळेला असं घडलं की दारात गाडी उभी आहे पण आम्हाला जाणं शक्य झालं नाही. आणि काही काही वेळेला तर इतकं क्षुल्लक कारण, पोटात दुखतंय पण मी नाही बसू शकत गाडीत, अशा ह्याच्यामध्ये अक्कलकोटला नाही जाणं झालं. पण शेवटी एकदा मात्र अगदी गाडी बोलवून आम्ही अक्कलकोटला गेलो आणि माझी ती इच्छा स्वामींनी पूर्ण केली.
अरे वा,
अशा बऱ्याचशा इच्छा स्वामींनी माझ्या पूर्ण केल्या. मला वाटतं श्रद्धा असली की मार्ग सापडतो, यश येतं.
मार्ग सापडतो पडतो आणि यशही येतं त्याच्यात.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आणि असंच हे करता करता स्वामीमय तर झालेच होते मी. आणि व्यवसाय म्हणा किंवा घरात बसून काहीतरी करायचं. याच्या आधी मी एका न्यूज रीडर म्हणून काम करत होते चॅनलवरती. त्याच्यानंतर मी एज्युकेशनल सीडीज केलेल्या आहेत आठवी, नववी आणि दहावीच्या, आणि नंतर ऑर्केस्ट्रामध्ये अँकरिंग पण मी केलेलं आहे.
अरे वा वा अरे वा वा.
पण असं ऐकत असताना लोकांनी आवाज ऐकला आणि मला त्यांनी एक एक संधी देत गेल्या. मला असं वाटतं ह्या संधी पण स्वामींनीच दिल्यात असं म्हणायला हरकत नाही.
तिचा तुम्ही हां आणि त्याचा तुम्ही फायदाही करून घेतला.
हो, आणि प्रामाणिकपणे आणि हार्डवर्किंग केलं की मला वाटतं संधी येत राहतात. आपण कष्ट केले की काही कमी पडत नाहीत, मिळतातच.
मिळतच, मिळतं आपल्याला.
पण मग अशा संधी तर येतच होत्या मला, पण बरोबरीने मी मुलाचा अभ्यास घेत असताना किंवा त्याचं क्राफ्ट बनवत असताना एक एक आयडिया मला सुचव सुचत गेल्या की आपण ह्याच्यात काहीतरी करू शकतोय, तर आता काय करता येईल. मग मी पेपर माचोपासून प्रॉडक्ट बनवूया असं जरा माझ्या डोक्यात आलं. तर पेपर माचो म्हणजे ॲक्च्युली कागदाच्या लगद्यापासून आपण हे प्रॉडक्ट बनवतो.
पण बॅचो म्हणजे काय? बर
कागदाचा लगदा जो आहे किंवा कागद जी असतात त्याचे तुकडे करून आपण पाण्यामध्ये भिजवतो. ते आठ ते दहा दिवस भिजवायला लागतात आपल्याला.
बर.
ते भिजवल्यानंतर त्याच्यामध्ये फेविकॉल घालायचं आणि थोडेफार केमिकल्स घालायचे की जे त्या कागदाच्या लगद्याला आणि वस्तू बनवताना आपल्याला बाइंडिंग होतं.
पण फेविकॉल आणि केमिकल्स म्हणजे कुठल्या प्रकारचे केमिकल्स असतात त्या?
ते बाइंडिंग करण्यासाठी केमिकल असतात, ते केमिकल घालायचे.
अच्छा अच्छा.
आणि ते केमिकल घालण्याच्या आधी तो जो पाण्याचा पाण्यातनं काढलेला लगदा जो आहे तो मिक्सरमधनं काढायला लागतो.
हां बर.
आता तो मिक्सरमधनं काढताना आपला घरचाच मिक्सर असतो, पण आम्ही वेगळा घेतला होता, हा घरचा नाही वापरला.
ठेवला, हां बरं.
मग त्यातून काढून एका बादलीमध्ये किंवा ट्रेमध्ये तो सगळा लगदा ठेवायचा, त्याच्यामध्ये हे सगळे केमिकल आणि फेविकॉल घालायचं आणि त्या वस्तू बनवायच्या.
हं. घालायचं.
पण त्या वस्तू बनवत असताना सुद्धा इतकं ते स्किल होतं की जी वस्तू बनवायची आहे, ट्रे बनवायचा आहे, तो दुसरा एखादा असा थोडा जाड ट्रे घ्यायचा, त्याच्यावरती हे सगळं थापायचं. आणि सगळ्यात मोठं स्किल होतं ते म्हणजे होतं वाळवायचं. कारण हे वाळवणं जे आहे हे उन्हामध्ये नाही चालत. जर आपण उन्हामध्ये वाळवलं तर त्याचे तडे जातात, सगळे क्रॅक होऊन जातं. मग ते सावलीत वाळवायचं आणि सावलीत वाळवताना सुद्धा थोडासा फॅन पाहिजे, जास्त फॅन नको, असं करत करत ते वाळवायचं. त्यात जर पावसाळा आला तर मग सगळेच वाया जातात प्रॉडक्ट्स, पण ठीक आहे, काही हरकत नाही असं म्हणून आम्ही ते सुरू केलं. खरं वाळवायला ते साधारणतः पंधरा ते वीस दिवस लागतात.
पण किती दिवस लागतात वाळवायला?
म्हणजे छोटी वाटी जर असेल तर ती वाळवायला सुद्धा पंधरा ते वीस दिवस लागतात.
बर. बापरे, बरेच दिवस लागतात.
हो, आणि मग त्याच्यानंतर त्याला आपण फिनिशिंग करतो आणि मग त्याच्यावरती डेकोरेट करून डिझाईन वगैरे करतो आपण.
हो. फिनिशिंग म्हणजे एक्झॅक्टली काय करता तुम्ही?
फिनिशिंग म्हणजे जो व्हाईट सिमेंटचा प्रकार असतो तो व्हाईट सिमेंट पूर्ण लावतो की त्याच्यामध्ये खूप असा जडसळपणा येतो, म्हणजे वरनं फेकलं तरी ते काही तुटत नाही अजिबात.
हं. पडणार नाही, तुटणार नाही.
हां, आणि कागदाच्या लगद्यापासून आहे हे कळत नाही.
हं. अच्छा.
मग वरती डिझाईन वगैरे केलं जातं, कलरिंग वगैरे करून सगळं व्यवस्थित. काही वेळेला आम्हाला ऑइल पेंट वापरायला लागले, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स करायला लागले, किंवा काही वेळेला काही छान छान मुलांसाठी जर करायचे असतील ट्रे वगैरे तर आम्ही पाना फुलांचे पेपर्स डिझाईन्स बनवले किंवा कट करून ते चिटकवले गेले, असं ते सगळे बनवले गेले.
अरे वाह! हं. डिझाईन्स तयार केले. शिकले. वेगवेगळ्या आयडिया बरं.
हां, ते करत गेलं आणि मग मला आयडिया एक एक सुचत गेल्या.
सुचत गेल्या. हं.
मग तसं आम्ही ते ट्रेज म्हणा, आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा एक प्रॉडक्ट बनवला तो म्हणजे दीपस्तंभ.
अरे वाह!
तर म्हणजे हे सगळे जेव्हा मी प्रॉडक्ट बनवत होते तेव्हा सकाळमध्ये आर्टिकल त्यांनी छापलं होतं माझं की टाकाऊतून टिकाऊ म्हणून.
वाह!
तर ते त्याच्यामध्ये हे सगळे प्रॉडक्ट्स पण दाखवले गेले. कप स्टँड बनवला होता. जवळजवळ तीस पस्तीस प्रकारचे आयटम्स आपण बनवले होते आणि सगळ्यांना खूप आवडले.
वाह, वाह!
याच्यासाठी मी एक्झिबिशनमध्ये पण भाग घेतला होता, तिथे पण खूप सुंदर रिस्पॉन्स मिळाला आपल्याला दिवाळीमध्ये.
अरे वाह, वाह! म्हणजे तुम्ही जे कष्ट केले त्याचं तुम्हाला फळ मिळालं. कारण खूप म्हणजे पंधरा दिवस वाळवणं, पंधरा दिवस हे करणं, तसं खूप कष्टाचं काम आहे.
अगदी अगदी कष्टाचं कष्टाचं काम आहे हे.
पण त्या ह्याला तुम्हाला यश मिळालं किंवा तितकं फळ मिळालं असं म्हणावं लागेल.
हो हो
आणि त्यामुळे तुम्हाला आनंद होणं साहजिकच आहे आणि ती घटना तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील.
हो, राहिली. आणि हे करत असताना मला काही शाळांमधनं किंवा एक्झिबिशनला ज्या लोकांनी भेटी दिल्या तर ते लोक पण म्हणे की आम्हाला तू हे शिकव, क्लासेस घे आमचे.
वाह! हां.
म्हणजे ते तिथून सुद्धा खूप सुंदर रिस्पॉन्स आला आणि मला आनंद याचा झाला की अरे लोकांना आवडतंय आपण करतो ते.
हं, हं.
म्हणजे त्यांना वाटतच नव्हतं की हे कागदाच्या लगद्यापासून बनवलंय.
ओके.
दीपस्तंभाला तर इतका सुंदर कलर वुडनचा दिला गेला की म्हणजे लोकांना असं वाटलं की नाही, हा कागदाच्या लगद्यापासून बनवलेलाच नाहीये, हे लाकडापासूनच तू बनवलंयस.
बनवलाच नाही.
म्हणजे लोक येऊन येऊन बघत होते ते की अरे खरंच आहे का हे असं.
अरे वाह!
तर त्याला खूप सुंदर रिस्पॉन्स मिळाला.
छान.
हे करत असताना एक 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 अशा आयडियाज मला येत गेल्या आणि
हं, आपण एकदा त्याच्यात पडलो की वेगवेगळं सुचत जातं आणि त्यानुसार आपण काही ना काही करत राहतो.
सुचत जातं.
एकदा मॅडम तुम्ही जे आता पेपर मॅचचं सांगितलं ते ऐकून खूप आम्हाला आनंद झाला की काहीतरी वेगळं आम्हाला बघायला मिळालं किंवा ऐकायला मिळालं. याच्यात सांगा.
पेपर माचो करायच्या आधी मी न्यूज रीडिंग करत होते आणि ऑर्केस्ट्रामध्ये अँकरिंग पण केलेलं आहे. आणि एक आठवी, नववी आणि दहावी याच्यासाठी ज्या एज्युकेशनल सीडीज होत्या पूर्वी, तर त्याच्यासाठी पण मी काम केलेलं आहे. त्याच्यानंतर रेडिओला जिंगलसाठी पण काम केलेलं आहे आणि मला आवडायचं ते. आणि हे म्हणजे अगदी एक ज्ञानेश्वरीचं मी स्तोत्र म्हटलं होतं ज्ञानेश्वरीमधलं, त्याच्यानंतर त्या लोकांना आवाज खूप आवडला आणि त्या आवाजावरनं मला हे सगळे एक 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 संधी मिळत गेल्या आणि मी त्या करत गेले. पण छान वाटायचं मला ते रेकॉर्डिंग आणि हे करताना की लोक आपला आवाज ऐकतायत.
हम्म.
जेव्हा की रेडिओवरती जिंगल्स मी करायची तेव्हा सगळे म्हणायचे अरे वा छान वाटतंय, तेव्हा आपलाच आवाज आहे तोच ऐकायला खूप छान वाटायचं मला.
आपल्याला बरं वाटतं. हम्म.
पण मग हे एज्युकेशनल सीडीजमध्ये एवढी गंमत असायची तेव्हा की म्हणजे आवाज माझा असायचा पण तिथे स्क्रीनवरती जे दाखवायचे ते ते टीचर असायचे. म्हणजे समजा फाईव्ह प्लस फाईव्ह आहे असं दाखवायचं, तर ते सांगताना ब्लॅकबोर्डवरती टीचर सांगायच्या, पण टीचर बोलायचे नाही, तो आवाज जो आहे तो माझा असायचा. तर ते हा आवाज माझा, पण दाखवायच्या मात्र टीचर.
म्हणजे फाईव्ह प्लस फाईव्ह हा आवाज तुमचा आणि दाखवताना
म्हणजे आत्ताचे जे लोक म्हणतात व्हॉइस ओव्हर वगैरे, हे सगळं मी केलेलं आहे. आणि अजून सुद्धा मला या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे. जर कोणाला ॲडव्हर्टायझिंगला करायचं असेल तर मी नक्कीच त्यांना हेल्प करू शकेन. तर मला म्हणजे हे फील्ड आवडतं करायला आणि मे बी लोकांनाही आवाज आवडतो म्हणून लोक अप्रोच होतात. पेपर माचोचं जेव्हा करत होते तेव्हा खूप रिस्पॉन्स येत होता आणि अशाच ते पेपर माचो करताना बऱ्याच लोकांच्या माझ्याशी ओळखी पण झाल्या. छान वाटायचं त्यांचे अनुभव, त्यांनी जे मला बूस्ट केलेलं, छान आहे असं म्हणलेलं मला खूप आवडायचं. पण असं करता करता एक दिवस अचानक मला एक जॉबची ऑपॉर्च्युनिटी आली आणि मग विचार केला काय करावं, जॉब करावा की हे करावं. पण मग सगळे माझे मिस्टर आणि मुलगा म्हणला काही हरकत नाही, आली तुला संधी जॉबची तर तू घे. मग मी जॉब करायला लागले. पण जॉब करताना तिथे पण इतकं गंमत झाली की मी जे ड्रेसेस घालून जायचे, साड्या घालून जायची, तर ते लोकांना आवडायचे. मग ते म्हणायचे की अगं हे तू कुठून आणलंस, आम्हाला पण आण. मग असं करता करता मग मी असंच त्यांना आणून द्यायची. मग एक आमचे सिनियर मॅडम होत्या, त्या म्हणाल्या शुभदा तू एवढं करते तर मग तू ह्याचा बिझनेस का नाही सुरू करत? म्हणजे तेव्हा सुद्धा माझ्या डोक्यात नव्हतं की हे आपण काही सुरू करू. म्हटलं बरं ठीक आहे. पण मग तेव्हा मी घरातून सुरू केलं, कारण एवढी इन्व्हेस्टमेंट करणं आणि शॉप भाड्याने घेणं हे पॉसिबल नव्हतं आमच्यासाठी. मग घरातून केलं. पण असं करता करता इतके लोकांना आवडायला लागले. म्हणजे याचा एक मी आठवण सांगेन की लोक जेव्हा मी हे करायची ड्रेस मटेरियल, त्याच्याबरोबर लोक अक्षरशः म्हणजे रक्षाबंधन, भाऊबीजेला रात्री रात्रीपर्यंत दहा दहा वाजेपर्यंत यायचे. असे करता करता ते घरातनं पण करणं शक्य नव्हतं, कारण स्टॉक खूप वाढला होता, त्याच्याचबरोबर पर्सेस होत्या, सगळंच खूप वाढलं होतं. मग मी शेवटी विचार केला की मिस्टरांशी आणि मुलाशी डिस्कस केलं की आपण शॉप घेऊया. मग एक बुटीक आम्ही सुरू केलं आणि तिथे तर खूपच छान आम्हाला रिस्पॉन्स मिळाला आणि याच प्रकाराने आमची मयूर कलेक्शन्सची सुरुवात झाली.
अरे वा,
जेव्हा मयूर कलेक्शन्सची सुरुवात झाली तर तेव्हा ओपनिंगचा जो पहिला दिवस होता, खूप छान वाटलं की आपण काहीतरी केलेलं आहे, आपण कुठल्या तरी एक उंची गाठलेली आहे, याच्या लाईन सुरू केलं.
अरे वा, छान.
पण आता मागच्या वर्षी मुलाचं लग्न झालं आणि माझी सून नाशिकची आहे, तिला आता ती सगळं मयूर कलेक्शन्सचं बघते, तिला आवड पण आहे, चॉईस पण तिचा खूप छान आहे, त्यामुळं आता मयूर कलेक्शन्स सगळं ती हँडल करते.
अरे वा,
म्हणजे हे आम्ही भुज, अहमदाबाद, कच्छ हे जे होलसेलर किंवा काय म्हणतात मॅन्युफॅक्चरर असतात त्यांच्याकडून आम्ही आणतो.
हां,
स्पेशली माहेश्वरी ज्या साड्या असतात त्या साड्या सगळ्या आमच्या मॅन्युफॅक्चररकडनं असतात.
बर.
आणि मला असं वाटतं की आपण ह्या मॅन्युफॅक्चरर्स जे आहेत इतके कष्ट करतात त्यांना आपण बूस्ट केलं पाहिजे आणि त्यांच्याकडनं खरेदी केली पाहिजे. आणि हे सगळं आता मयूर कलेक्शन्सचं माझी सून बघते, उत्तरा.
नमस्कार.
उत्तरा नमस्कार. आमच्या आठवण या चॅनलवर तुझं स्वागत आहे. आणि आता मॅडमनी सांगितल्यानुसार तू आधुनिक पद्धतीने म्हणजे ऑनलाईन सगळं मॅनेज करते, हे आम्हाला खूप ऐकून बरं वाटलं. तर तू काही तुझा अनुभव किंवा तुझे काही आठवणी शेअर्स करू शकशील का?
मयूर कलेक्शन म्हटलं की तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की मयूर कलेक्शन मध्ये आपण वेगळा सेगमेंट आहे, तो पण एक आहे. ह्या सगळ्या गोष्टी मयूर कलेक्शन मध्ये आपण करतो. तुम्हाला जर मयूर कलेक्शनच्या गोष्टी
तो तर मी त्याच्यातूनच मयूर फूड्सकडे वळाले. पण वळताना इतकी छान गंमत झाली की जेव्हा मी मयूर कलेक्शन्स चालू करत होते तेव्हा एक दुकानामध्ये आजी यायच्या आणि त्या आज काय आणलंस तू डब्यामध्ये, तर पोहे आणलेत किंवा पोळी भाजी आणली, तर मी कधीतरी त्यांना टेस्टिंगला वगैरे द्यायची. तर असं करत करत त्या म्हणजे अगदी माझी मैत्रीणच झाल्या त्या. तर त्या म्हणे, शुभदा तू एवढं सगळं छान करतेस तर तू फूडचा पण का नाही बिझनेस सुरू करत? म्हणलं आजी काय काय करणार आहे मी. तर पण असं झालं की मला ते फूड्सचं मी सुरू केलं, पण जेव्हा मी कलेक्शन्स करत होते तेव्हा मला व्हर्टिगोचा त्रास सुरू झाला आणि मला ते कलेक्शन्सचं थोडंसं कमी करायला लागलं. फूड्सकडे वळाले. जेव्हा फूड्सकडे वळाले तर आधी थोड्या प्रमाणातच होतं, पण कोविड नंतर मात्र मी फूड्सकडे जास्त प्रमाणात वळाले, कारण लोकांना माझ्या लक्षात आलं की फूड्सची खूप गरज आहे आणि या फूड्ससाठी आपण ह्या लोकांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे.
कोविडला हां, गरज आहे.
कोविडमध्ये मयूर फूड्सतर्फे जे स्ट्रीटवरचे लोक असतात त्यांच्यासाठी आम्ही रोज खिचडी मुगाच्या डाळीची त्यांना दिलेली आहे. दिवाळी पदार्थापासून रोजचे स्नॅक्स म्हणजे इडली चटणी, त्यानंतर पारंपरिक पदार्थ जे आहेत जसे पाकातल्या पुऱ्या आहेत, नागपंचमीला दिंड आहेत, हे पदार्थ, त्याच्यानंतर नागपूरची पुडाची वडी आहे, आंबोळी चटणी आहे, गोळा भात आहे, वडा भात आहे. च्या याच्यात तर खूप आठवणी आहेत, खूप अनुभव मला आले आहेत, चांगले आलेत, वाईटही आले, पण प्रमाण कमी आहे. पण लोकांना आवडतंय मयूर फूड्सचं. आणि स्नॅक्स तर असतातच, दिवाळी फराळ आहे आपल्याकडे, कस्टमाइज पण आपण करून देतो, केटरिंगच्या ऑर्डरीज पण घेतो. आणि याच्याच बरोबर आता आपण या अक्षतृतीयेपासून मिलेट्सचं सुरू केलेले आहेत प्रॉडक्ट्स. म्हणजे आजकाल लोक खूप हेल्थ कॉन्शियस झाली आहे, तर हे मिलेट्स आपल्याला डायबिटीससाठी, वेट लॉससाठी आणि तसंही आपली हेल्थ चांगली ठेवण्यासाठी खूप छान आहे. तर मिलेट्सचे आपल्याकडे सगळे प्रकार मिळतात, म्हणजे अगदी मिलेट्सचा रवापासून सगळे डोसा पीठ म्हणा ते आहे. प्रीमिक्सेस सुरू केलेत आपण मिलेट्सच्या बरोबरीने आणि सगळ्या प्रकारची पीठं पण आपल्याकडे असतात. फक्त यामध्ये आपण आधी अगदी पहिल्यांदा स्नॅक्स वगैरेच ठेवले होते, पण स्नॅक्स पण लोकांना खूप आवडायला लागले. आता हे स्नॅक्स करतानाची माझी एक खूप छान आठवण आहे. एक कॉलेजमधली मुलांनी विचारलं होतं आपल्याला की स्नॅक्स आहेत असं ऐकलंय आम्ही काकू तुमच्याकडे, तर मला मिळू शकतील का? तर म्हणलं अरे मिळू शकतात, पण तू अगदी आयत्या वेळेला सांगितलंय, काय हवंय तुला? तर म्हणे काकू माझी परीक्षा आहे आणि मला बाहेर जायला वेळ नाहीये, तर तुम्ही आणून द्याल का मला, मी इथेच राहतो. म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही. मग मी ते इडलीचं पीठ अनेसा होतंच आणि मग त्या इडल्या केल्या आणि ते मिस्टरांनी जाऊन त्यांना, बरीचशी पाच सहा मुलं होती, त्यांना जाऊन दिल्या इडली चटणी सांबार. त्याच्यानंतर त्यांचा जो मला फोन आला, मला एवढं बरं वाटलं, त्यांनी इतकं छान सांगितलं, काकू अगदी घरच्यासारखं आणि परीक्षेमुळे आम्ही बाहेर नाही जाऊ शकत होतो, तर तुम्ही दिलं त्याच्यामुळे आम्ही अभ्याससुद्धा छान करू शकलो. म्हणजे ही जी स्नॅक्सच्या ह्याच्यात मला आठवण राहिली ती अगदी परमनंटली माझ्या मनावर कोरली गेली आहे.
त्यानंतर आपण जेव्हा टिफिन्स देतो तर टिफिन्समध्ये पण आठवण म्हणजे माझी अशी आहे की आपण आजींना टिफिनमध्ये एका आजींना बरेच वर्ष झाले आपण टिफिन देतोय, त्याच्यामध्ये शनिवारीच त्यांना आलं लक्षात की शनिवार आलाय की त्या रडायला सुरुवात करतात, कारण रविवारी आपल्याला सुट्टी असते, मग तुझी भेट नाही होणार, मग मला तुझ्या हातचं खायला नाही मिळणार. त्या शनिवारपासूनच रडायला सुरुवात करतात किंवा मग असं विचारतात, हा उद्या रविवार आहे ना, म्हणजे तुला सुट्टी असेल. म्हणजे त्यांची अपेक्षा असते की नाही मी म्हणावं की नाही हा उद्या मी देईन म्हणून. पण मला ते छान वाटतं, ही इतकी सुंदर आठवण आहे माझ्याकडे की आजींनाही आवडतं पण, आणि त्या असं आपल्याला ये असं म्हणतात, म्हणजे आपण हवे आहोत त्यांना, की एक कोणी म्हणजे कोणासाठी तरी आपण काहीतरी करतोय, कोणाला तरी आपण हवे आहोत, हे फार भावना महत्वाची आणि छान वाटतं मला.
आपण हवंय आहोत ही फार भावना महत्वाची.
दिवाळी काळामध्ये आता दोन हजार तेवीस साली आम्ही पहिल्यांदा रशियाला फराळ पाठवला. याच्या आधी आपण पाठवतोच आहे युएसला, युकेला, पण रशियाला मात्र पहिल्यांदा पाठवला. आणि ती जेव्हा ऑर्डर आली तेव्हा अक्षरशः मला म्हणजे डोळ्यात पाणी आलं की अरे आपल्या कष्टाचं सार्थक झालं, म्हणजे इतक्या लोकांना ते आवडतंय आपलं. ही एक दिवाळी फराळाची माझी आठवण म्हणजे कायम राहील मला अशी मनावरती. अगदी इलेव्हन्थ आवरला सांगतात काकू टिफिन हवाय, पण ते दिल्यानंतरचं जे त्यांचे फोन येतात, मेसेजेस येतात, ती एक खूप आठवण महत्वाची आहे आणि खूप छान वाटतं मला ती आठवण, म्हणजे अजूनही आठवलं की मला चांगलं वाटतं अगदी. आत्ता आपण जेव्हा ग्रेव्हीज वगैरे केलेले आहेत तर एका काकूंना आपण ग्रेव्हीज दिली होती, तर टेस्टिंगला दिली होती आणि त्यांनी ती भाजी केली आणि नेमके त्यांच्याकडे पाहुणे आले, तर त्यांनी तो शेअर केला, अरे वा किती सुंदर, तर म्हणे शुभदा तुझ्यामुळे मी वाचले की सगळ्यांना आवडलं. ती पण आठवण मला अशी छान म्हणजे टच करून गेली की आपण प्रवासात सुखदुःखाच्या खूप आठवणी आहेत, दुःखद आठवणी पण आहेत. एक जणांना आपण असं सप्लाय केलं होतं पूर्ण, त्यांच्याकडे काही कार्यक्रम होता त्याच्यासाठी, पण मे बी काय झालं माहिती नाही की त्यांना नाही आवडलं आणि त्या इतक्या नाराज झाल्या. म्हणलं ठीक आहे, तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही पैसे देऊ नका. काय झालं त्याच्यामध्ये? तर म्हणे हे खराब झालं, ते खराब झालं. मग मी त्यांना विचारलं, म्हटलं जर तुमचं हे खराब झाली, ही भाजी खराब झाली तर वडे चांगले राहिले का? तर म्हणे हो. पण मग नंतर माझ्या लक्षात आलं की म्हणलं अरे खराब व्हायचं असेल तर दोन्ही व्हायला पाहिजे.
ते मला थोडंसं वाईट वाटलं की अरे
व्हरायटी आहे तुमच्याकडे आठवणींची आणि तुमचं घरसुद्धा अतिशय सुंदर आहे, म्हणजे बसल्यावर अगदी प्रसन्न वाटलं. तर ह्या घरात ह्या वेगवेगळ्या फ्रेम पेंटिंगच्या केलेल्या, ह्या म्हणजे कशा काय तुमच्याकडे, म्हणजे खूप जुन्या आहेत असं वाटतं की ह्या काळात अशा असतील असं मला वाटत नाही. तर ह्याच्याबद्दल काही बोलू शकाल का तुम्ही?
तुम्हाला घर आवडलं, तुम्ही इतकं मला बोलायची संधी दिली, खरंच खूप खूप धन्यवाद. आता हे पेंटिंग्स जे आहेत, दोन्ही पेंटिंग हे माझ्या सासऱ्यांनी केलेले आहे. ते एन डी एमध्ये होते, डिफेन्समध्ये आर्टिस्ट म्हणून, आणि त्यांनी हे पेंटिंग केलेलं आहे. इकडच्या ज्या भिंतीवरचं पेंटिंग आहे हे पेंटिंग जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीचं आहे आणि हे गोकुळ पेंटिंग म्हणूया आपण त्याला.
अरे वा.
सगळं गोकुळाचा सीन केला आहे हा. आणि इकडचं जे आहे पेंटिंग, हे पेंटिंग नाईफ पेंटिंग म्हणतात याला.
हं.
तर आणि हे पण खूप जुनं आहे.
बर. हं.
ॲक्च्युली थोडंसं ते इतक्या वर्षाचं असल्यामुळं थोडं बेंड झालं होतं, तर आत्ताच उत्तराने त्याला छान नवीन फ्रेम करवून आणली आणि त्यामुळे त्याचं जरा लुक बदलला आहे आणि छान दिसतंय ते आता.
हं. हां हां. हं, हं, हं. अरे वा, खूप छान. आपण
अजून बरेचसे मला अनुभव आले आहेत. म्हणजे काही तर अगदी क का होतं कसं होतं हे मला माहीत नाही. इथे पण मी म्हणेन स्वामींची कृपा आहे. जेव्हा आपण किती दोन लोकांचं किंवा दहा लोकांचं जेव्हा आपण फूड देतो तेव्हा आमचे वाट्या म्हणा किंवा बाउल्स म्हणा म्हणा ठरलेले असतात. तर बरेचदा असं होतं की दहा लोकांचं आहे म्हणजे समजा मी दहा बाउल दिले, माहिती नाही मला, तिथे गेल्यानंतर लोकांचे रिप्लाय येतात किंवा अगं शुभदा तू किती दिलंस. म्हणजे आत्ताचीच तुम्हाला एक आठवण सांगते, एक जणांच्या हळदीचा आणि मेहंदीचा कार्यक्रम होता, त्याच्यासाठी आपल्याला कटलेट आणि बिर्याणीची ऑर्डर होती. तर मी दिलं, ते लोक पेमेंट द्यायला आले तेव्हा म्हणे शुभदा कटलेट आणि बिर्याणी अप्रतिम होती, पण अगं तू केवढी दिली होतीस. म्हणजे मला आणि म्हणजे घरातल्यांना सगळ्यांना आश्चर्य वाटलं, अरे आपण तर मोजून इतक्या लोकांचं दिलं असं कसं झालं. पण इथे मी नक्की सांगेन ही सगळी स्वामींची कृपा आहे की भरभरून लोकांना ते पुरतं, आवडतं. इन्सिडन्स मला शेअर करायचा आहे की नाना आपण अशीच फूडची ऑर्डर दिली होती. त्यांचा आधी फोन आला मला की खूप छान झालं आहे, पण जेव्हा ते पेमेंट द्यायला आले ते म्हणे की हे खूप जरा तिखट झालं आहे. तर म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही, नेक्स्ट टाईम तुम्ही द्याल तेव्हा मी तुम्हाला जसं हवं तसं देईन म्हणून.
पण त्याच्यानंतर दोन तीन दिवस गेले, त्या मला म्हणे की मला तुझ्याशी बोलायचं आहे, तर मी येऊ का घरी? म्हणलं या. तर मला असं वाटलं की त्यांना परत काही ऑर्डर वगैरे द्यायची आहे. मग त्या घरी आल्या. घरी आल्यानंतर एकदम अशा खूप नर्वस दिसल्या मला. म्हणलं काय झालं तुम्हाला ताई? तर म्हणे नाही, त्या दिवशी खरंच खूप छान झालं होतं, पण म्हणे मी इतकी घरातल्या वादामुळे म्हणा किंवा स्ट्रेसमध्ये होते, तर मी तुला असं बोलले तर त्याबद्दल सॉरी. म्हणलं तुम्हाला आवडलं ना, बस आम्हाला हेच हवंय. असं
या चॅनलवर तुम्ही तुमच्या अनेक आठवणी सांगितल्यात, ह्या ह्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी ऑफ आठवणी मिळाल्या सगळ्यांना, याच्याबद्दल खरंच मनपूर्वक धन्यवाद.
मला सुद्धा तुम्ही आठवणी या तुमच्या खूप सुंदर चॅनलवरती बोलवलं आणि माझ्या सगळ्या आठवणी शेअर करायला मला संधी दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आणि मनापासून आभार. मेन म्हणजे मला तुमचं चॅनलचं नावच खूप आठ आवडलं, आठवण, आणि ही कायम ही पण आठवण माझ्या हृदयामध्ये राहील आणि कायम मनामध्ये पण राहील.
अरे वा,
मयूर फूड्स तर्फे आठवण या चॅनलला आमच्याकडनं एक छोटीशी भेट.
धन्यवाद. Thank you.